मस्त चाय. ए कृष्णा, पैसे नाही आणले राव. चाय.
अरे मी आहे ना, मी देतो ना.
हा बर, चला.
हो काका, हे घ्या. किती झाले?
तिथं गेल्यावर.
हा हा.
ए, अरे पैसे कधी देतो?
ए भाऊ, दोन दिवस दोन दिवस दे- देतो मी.
ए भाऊ, किती द्यायचे पैसे?
दहा हजार आहेत.
हा थांब, मी देतो. हे घे, चल. बाय. हा ते जाऊ दे रे, मी आहे ना, टेन्शन घे. चल. बरोबर.
हॅलो, ए क्रिश राव, इथं वारजे नाक्यावरती गाडीचं पेट्रोल संपलंय माझ्या. तू लवकर ये राव. हा ये ये, लवकर ये.
काय? हा आलो आलो, लगेच आलो. हा ए आलो रे दोन मिनिटात. हा.
जाते जाते, काय नाही.
का रे, मस्ती आली का तुला?
भाऊ, हात लावायच्या अगोदर दहा वेळा विचार कर. भावासारखा मित्र आहे माझ्या माग. आता लावून दाखव बरं हात.
<laughs> बघ मागे.